नमस्कार. देविका तिच्या रूममध्ये असते आणि डायनिंग टेबलवरच तिचा फोन राहिलेला असतो. तिचा फोन सारखा वाजत असतो म्हणून देविका फोन उचलते आणि तिकडून तिची आई बोलत असते. तिच्या आईचा खूप घाबरलेला आवाज येत असतो. ती म्हणत असते, देविका अगं तू कधी येणार आहेस इकडे आम्हाला भेटायला? अगं राजवीर पण तुझी आठवण काढतोय, कधी येणार आहेस तू? आता मात्र निरूपाला मोठा धक्काच बसतो. कोण राजवीर, कोण ही बाई, काय बोलतायत काहीच समजत नाही. निरूपा म्हणते, हॅलो कोण बोलतंय? तेव्हा ती म्हणते, अगं देविका मी आई बोलते, आवाज येत नाहीये का ऐकू? तेव्हा निरूपा बोलते, हो येतोय येतोय आवाज, बोला ना. त्या हिला देविकाच्या आईला कळत नाही नक्की निरूपा बोलते की देविका बोलते. ती म्हणते, अगं कधी येणार आहेस तू, राजवीर तुझी आठवण काढतोय. तेव्हा निरूपा म्हणते, कोण राजवीर? त्यावर देविकाची आई म्हणते, कोण बोलताय, देविकाच बोलते ना? तेव्हा लगेच निरूपा बोलते, असं करते आणि तिकडनं देविकाच्या आईला वाटतं की देविकाच बोलते. ती म्हणते, अगं मग असं काय विचारतेस, कोण राजवीर? राजवीर तुझा मुलगा. आता मात्र देविकाची आई असं बोलल्याबरोबर इकडे निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आता पुढे काहीच न बोलता फोन कट करते आणि जोरजोरात देविकाला हाका मारते. देविकाचा एवढा चढलेला आवाज बघून घरातले सर्वच जण हॉलमध्ये येतात. सत्या, मीरा, पंकज, रव्या, सुधाकर सर्वजण म्हणतात, अगं निरूपा काय एवढी ओरडतेस, काय झालं काय? तेव्हा निरूपा म्हणते, पहिले त्या देविकाला बोलवा, कुठे आहे ती देविका? आणि देविकासुद्धा बाहेर येते. देविकाला काहीच माहीत नसतं. देविका ही रूममध्येच बसून असते. त्यानंतर देविका बाहेर आल्यावर निरूपा आल्या आल्या पहिले तिच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, काय गं एवढी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवलीस? तेव्हा देविका आता घाबरते, तिला मोठा धक्काच बसतो. कोणती गोष्ट कशाबद्दल बोलतायत हे तिला काहीच समजत नाही. त्यावर देविका म्हणते, आई कशाबद्दल बोलताय तुम्ही, कोणती गोष्ट? तेव्हा निरूपा म्हणते, तुझ्या मुलाबद्दल, तुला मुलगा आहे? आता मात्र ते ऐकल्यावर पंकज, सत्या, मीरा घरातल्या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते. सर्वच जण धक्क्याने तिच्याकडे बघत असतात. आता काय हे नवीन हिचं नाटक? पंकज म्हणतो, आई काय पण काय बोलतेस? तेव्हा निरूपा म्हणते, बबड्या तू शांत बस, मी बरोबरच बोलते. अरे आता हिच्या आईचा फोन आला होता आणि मी बोलली तिच्याशी, त्यांनीच मला सांगितलं की राजवीर का काहीतरी नाव आहे हिच्या मुलाचं, बरोबर ना, बोल. पंकज म्हणतो, काय म्हणजे हिने आपल्याला फसवलं, हिचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि हिला एक मुलगा सुद्धा आहे. पंकज देविकाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, लाज नाही वाटली तुला असं वागताना? अगं तुझं आधीच लग्न झालं आहे, तुला मुलगा आहे, हे का तू नाही सांगितलंस आम्हाला? निरूपा म्हणते, नालायक बाई कुठची, आमच्या पैशाला भुलली आणि इथे आली. सत्या आणि मीरा म्हणतात, राजवीर तो आपल्याकडे आला होता तो मुलगा हिचा मुलगा आहे काय गं?
तेव्हा देविका घाबरत रडत म्हणते, हो तोच मुलगा माझा आहे. आता मात्र निरूपाला अजून राग येतो. निरूपा जाऊन परत तिच्या सनसनीत 4-5 कानाखाली मारते आणि म्हणते, आत्ता मी तुला घरात या ठेवणार नाही, आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर हो. खोटारडी, मी लंडनला राहते नि फॉरेनला राहते, चल निघ इथून. एक नंबरची खोटारडी नालायक बाई आहेस तू, अशा बाईला माझ्या घरात थारा नाही, चल निघ. आणि तिचा हात पकडते आणि तिला धक्के मारत घराबाहेर फेकून देते. तेव्हा सुधाकर पुढे येतो आणि म्हणतो, निरूपा थांब, काय करतेस तू हे? अगं तिने असं का केलं, का ती आपल्याशी खोटं बोलली, एकदा तिची बाजू तर ऐकून ये. निरूपा म्हणते, तुम्ही गप्पा बसा, तुम्ही मध्ये बोलूच नका. हिला मी घरात आणली होती, हिला घरातून सुद्धा मीच बाहेर काढणार. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.